ज्या मानसिक प्रक्रियेद्वारे वस्तू किंवा परिस्थिती यांचे संवेदनेद्वारे व्यक्तीस आकलन होते त्यास डॅश म्हणतात. ज्या मानसिक प्रक्रियेद्वारे वस्तू किंवा परिस्थिती यांचे संवेदनेद्वारे व्यक्तीस आकलन होते त्यास अवबोध असे म्हणतात. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे डॅश यांनी सांगितले. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे अल्फ्रेड बिने यांनी सांगितले. बालभारतीचे मुख्यालय कुठे आहे? बालभारतीचे मुख्यालय पुणे येथे आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना केव्हा करण्यात आली? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी करण्यात आली. Language and Thought of the Child, Language and Thought of the Child हा ग्रंथ कोणी लिहिला? Language and Thought of the Child हा ग्रंथ लिहिला आहे जीन पियाजे यांनी. एखाद्या व्यक्तीस शिकण्यास मदत करणारी कला म्हणजे डॅश होय, म्हणजेच अध्यापन होय. पाठ्यपुस्तकांच्या मूल्यमापनासाठी गुणपत्रक कोणत्या शिक्षण तज्ज्ञांनी विकसित केले? पाठ्यपुस्तकांच्या मूल्यमापनासाठी गुणपत्रक कोणत्या शिक्षण तज्ज्ञांनी विकसित केले? तर याचं उत्तर आहे जॉर्ज हंटर व लुईस बोगल. उद्गामी पद्धती डॅश यांनी मांडली. तर उद्गामी पद्धती रॉजर बेकन यांनी मांडली. अध्यापन प्रतिमानांची मांडणी डॅश यांनी केली. अध्यापन प्रतिमानांची मांडणी ब्रूस जॉईस व मार्शा will यांनी केली. मूल्यमापनाचे जनक कोणास म्हटले जाते? मूल्यमापनाचे जनक बेंजामिन ब्लूम यांना म्हटले जाते. बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला डॅश म्हणतात.
संवेदना असे म्हणतात. बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला संवेदना असे म्हणतात. शिक्षण हा डॅश सूचीतील विषय आहे. तर शिक्षण हा सामायिक सूचीतील विषय आहे. जे शिक्षण सहजही नाही आणि औपचारिकही नाही अशा शिक्षणाला डॅश शिक्षण म्हणतात. अनौपचारिक शिक्षण. व्यक्तीची श्रवण क्षमता कोणत्या एककात मोजतात? डेसिबल. प्रयोगशाळा पद्धती प्रतिमानाचे जनक. प्रयोगशाळा पद्धती प्रतिमानाचे जनक कोण आहेत? Donald Oliver. संप्रेषणाचे प्रतिमान सर्वप्रथम कोणी मांडले? संप्रेषणाचे प्रतिमान सर्वप्रथम शॅनन व व्हीलर यांनी मांडले. विद्यार्थ्यास कौशल्य शिकवण्यासाठी डॅश प्रकार उपयुक्त ठरतो. प्रशिक्षण. ज्ञान मिळवण्याची प्रमुख साधने म्हणजे डॅश होय. तर ज्ञान मिळवण्याचे प्रमुख साधने म्हणजेच ज्ञानेंद्रिय होय. क्रियात्मक क्षेत्रातील उद्दिष्टांची भारतीय स्वरूपात मांडणी कोणी केली? क्रियात्मक क्षेत्रातील उद्दिष्टांची भारतीय स्वरूपात मांडणी आर एच दवे यांनी केली. संवेदनासाठी डॅश असणे आवश्यक आहे. तर संवेदनासाठी उद्दीपक असणे आवश्यक आहे. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे डॅश यांनी म्हटले. तर असे स्टर्न यांनी म्हटले आहे. मूल्यमापन डॅश तसेच डॅश असते. तर याचं उत्तर आहे मूल्यमापन संख्यात्मक तसेच गुणात्मक असते. विद्यार्थ्यांचा डॅश विकास साधणे हे शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. Origin and Intelligence of the Child, Origin and Intelligence of the Child हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे जीन पियाजे यांनी.
ज्यातून प्रभावी व परिणामकारक शिक्षण दिले जाते ते यशस्वी अध्यापन होय, अशी व्याख्या कोणी केली? मर्सेल यांनी. अध्यापनाचा जीवनाशी सं व विषयाशी संबंध जोडणे म्हणजे डॅश होय. अध्यापनाचा जीवनाशी व विषयाशी संबंध जोडणे म्हणजे समवाय होय. सध्या शिक्षणामध्ये डॅश क्षेत्रावर अधिक भर दे असल्याचे दिसून येते. बोधात्मक क्षेत्रावर. दुसऱ्याचे विचार, भावना, दृष्टिकोन त्या व्यक्तीच्या भूमिकेतून जाणून जाऊन जाणणे यास डॅश पद्धती म्हणतात. तर यास भूमिका अभिनय पद्धती असे म्हणतात. सूक्ष्म अध्यापन तंत्राचे निर्माते कोण आहेत? सूक्ष्म अध्यापन तंत्राचे निर्माते ॲलन हे आहेत. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ बेंजामिन ब्लूम यांनी मूल्यमापन तंत्राची डॅश साली मांडणी केली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. अपेक्षित उद्दिष्टे नियोजित वेळेत साध्य करण्यासाठी जाणीवपूर्वक निवडलेल्या विद्यार्थ्यांना मिळालेले अनुभव म्हणजे डॅश होय. म्हणजेच अध्ययन अनुभव होय. विद्यार्थी उत्तर समजून देतो की पाठांतराने हे तपासणे डॅश परीक्षेत शक्य आहे. तर हे तोंडी परीक्षेत शक्य आहे. स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणी मांडली? स्कॅफोल्डिंग ही संकल्पना व्हायगोटस्की यांनी मांडली. विशिष्ट उद्दीपक विशिष्ट प्रतिक्रिया असे संबंध डॅश अध्यापनात केले जातात. अभिसंधान अध्यापनात. शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक सहाय्य असले पाहिजे. शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक सहाय्य असले पाहिजे असा विचार डॅश यांनी मांडला. डॅनियल गोलमन यांनी मांडला.
मूल्यमापन तंत्राचा उदय डॅश देशात झाला. तर मूल्यमापन तंत्राचा उदय अमेरिका या देशात झाला आहे. प्रेषक व ग्राहक यांच्यातील सामायिक अनुभव म्हणजे संप्रेषण ही व्याख्या कोणी केली? तर प्रेषक व ग्राहक यांच्यातील सामायिक अनुभव म्हणजे संप्रेषण ही व्याख्या केली आहे श्रॅम यांनी. विद्यार्थ्यांची संकल्पनेसंबंधी स्पष्टता पाहणे विद्यार्थ्यांची संकल्पनेसंबंधी स्पष्टता पाहणे हा कोणत्या प्रश्नांचा मुख्य उद्देश असतो? लघुत्तरी प्रश्नांचा. समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची क्षमता विकसित करणे म्हणजे विचार होय ही व्याख्या कोणी केली? समस्येचे विश्लेषण करून ते सोडवण्याची क्षमता विकसित करणे म्हणजे विचार, तर ही व्याख्या केली आहे मोहसिन यांनी. सन एकोणीसशे एक मध्ये दक्षिणापूर्ती दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा डॅश यांनी सुरू केली. तर याचं उत्तर आहे गिजूभाई बोधक यांनी. सन एकोणीसशे एक मध्ये दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा गिजूभाई बोधक यांनी सुरू केली. आदर्श मूल्यमापन डॅश असते. तर आदर्श मूल्यमापन वस्तुनिष्ठ असते. अध्ययन सुयोग्य, सुलभ व सुकर होण्यासाठी केलेली प्रतिक्रिया म्हणजे अध्यापन होय ही व्याख्या कोणी केली? अध्ययन सुयोग्य, सुलभ व सुकर होण्यासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे अध्यापन होय ही व्याख्या प्रिसेंट यांनी केली आहे. शिक्षकाकडून अध्यापन करताना नकळतपणे घडून येणारा समवाय कोणता? प्रासंगिक समवाय. भूमिका अभिनय पद्धतीची मांडणी कोणी केली? जॉर्ज शेफेल. डॅश हे मूल्यमापनाचे गुणात्मक साधन आहे. तर निरीक्षण हे मूल्यमापनाचे गुणात्मक साधन आहे. पूर्व बाल्यावस्थेचा काळ डॅश ते डॅश इतका असतो. तर पूर्व बाल्यावस्थेचा काळ दोन ते सहा वर्ष इतका असतो.
सरावाच्या परिणामातून व्यक्ती वर्तनात होणारा सापेक्षतः कायम स्वरूपाचा बदल म्हणजे अध्ययन. ही व्याख्या कोणी केली? सरावाच्या परिणामातून व्यक्ती वर्तनात होणारा सापेक्षतः कायम स्वरूपाचा बदल म्हणजे अध्ययन. तर ही व्याख्या केली आहे किंबल यांनी. सूक्ष्म अध्यापन तंत्राचा उगम कोणत्या देशात झाला? अमेरिका. मूल्यमापनाचे प्रत्येक साधन एका विशिष्ट डॅशवर आधारित असते. उद्दिष्टांवर. मूल्यमापन त्रिकोणात डॅश हे ध्येय मध्यवर्ती ठेवून मूल्यमापन प्रक्रिया चाललेली असते. व्यक्तीचा सर्वांगीण विकास. मूल्यमापन त्रिकोणात व्यक्तीचा सर्वांगीण विकास हे ध्येय मध्यवर्ती ठेवून मूल्यमापन प्रक्रिया चाललेली असते. समूह अन्वेषण प्रतिमान कोणी मांडले? समूह अन्वेषण प्रतिमान हर्बर्ट थेलन यांनी मांडले आहे. प्रतिकात्मक माहितीच्या संक्रमणातून लोकांनी त्याचा समान अर्थ समजून घेण्याची प्रक्रिया म्हणजे संप्रेषण. ही व्याख्या कोणी केली? प्रतिकात्मक माहितीच्या संक्रमणातून लोकांनी त्याचा समान अर्थ समजून घेण्याची प्रक्रिया म्हणजे संप्रेषण. ही व्याख्या केली आहे जेम्स स्टोनर यांनी. मूल्यमापन तंत्रामुळे डॅशची खरी प्रगती कळते. तर मूल्यमापन तंत्रामुळे विद्यार्थ्यांची खरी प्रगती कळते. प्रत्यभिज्ञान या स्मरण प्रकारावर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्न कोणते? प्रत्यभिज्ञान या स्मरण प्रकारावर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्न कोणते आहेत? बहुपर्यायी. सामाजिक ज्ञानरचनावादात कोणाचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते? वैगोटस्की यांचे. अनुभवाची ज्ञानात्मक बाजू म्हणजे विचार. अनुभवाची ज्ञानात्मक बाजू म्हणजे विचार ही व्याख्या कोणी केली? नॉर्मन एल्मन यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययन अध्यापन प्रक्रियेतून घडवून आणायचे डॅश बदल म्हणजे शैक्षणिक उद्दिष्ट होत.
तर याचं उत्तर आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेतून घडवून आणायचे अपेक्षित वर्तन बदल म्हणजे शैक्षणिक उद्दिष्टे होय. जी उद्दिष्टे प्रत्यक्षपणे तात्काळ पडताळून पाहता येत नाहीत किंवा जी साध्य झाली हे सहजासहजी समजतही नाही अशा उद्दिष्टांना डॅश उद्दिष्टे म्हणतात. तर याचं उत्तर आहे अशा उद्दिष्टांना अमूर्त उद्दिष्टे म्हणतात. Play Dreams and Imitation in Childhood हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे जीन पियाजे यांनी. शिक्षकांना अध्यापनातील नवीन विचार प्रवाहांची माहिती घेण्यासाठी डॅश उपयुक्त ठरतात. तर याचं उत्तर आहे शिक्षकांना अध्यापनातील नवीन विचार प्रवाहांची माहिती घेण्यासाठी उद्बोधन वर्ग उपयुक्त ठरतात. ज्या उद्दिष्टांचे स्वरूप ढोबळमानाने सांगितले जाते त्यांना डॅश उद्दिष्टे म्हणतात. तर त्यांना सामान्य उद्दिष्टे म्हणतात. क्रीडन पद्धती कोणी तयार केली? कोडवेल कुक यांनी. बाल्यावस्थेचा काळ डॅश ते डॅश इतका असतो. दोन ते बारा वर्ष. उत्तर बाल्यावस्थेचा काळ डॅश ते डॅश इतका असतो. उत्तर बाल्यावस्थेचा काळ सहा ते बारा वर्ष असतो. गावाच्या पारावर होणारी चर्चा डॅश संप्रेषणाचे उदाहरण आहे. अनौपचारिक संप्रेषणाचे. डॅश हे उद्दिष्ट बोधात्मक क्षेत्रातील सर्वात प्राथमिक स्तरावरील उद्दिष्ट आहे. ज्ञान हे उद्दिष्ट बोधात्मक क्षेत्रातील सर्वात प्राथमिक स्तरावरील उद्दिष्ट आहे. प्राप्त ज्ञानाचा व्यवहारात उपयोग म्हणजे डॅश होय. प्राप्त ज्ञानाचा व्यवहारात उपयोग म्हणजे उपयोजन होय. समीपस्थ विकास ही संकल्पना कोणी मांडली? समीपस्थ विकास ही संकल्पना मांडली आहे व्यागोटस्की यांनी. वर्गसभा प्रतिमानाचे जनक कोण आहेत? वर्गसभा प्रतिमानाचे जनक विल्यम ग्लेसर हे आहेत. कोणती अध्यापन पद्धती विद्यार्थ्यांना विचार करायला लावणारी आहे? प्रश्नोत्तर पद्धती.
शिक्षण म्हणजे आत्माविष्कार ही व्याख्या कोणी केली? रवींद्रनाथ टागोर यांनी. अध्यापनात अध्यापकाने हेतुपुरस्सर घडवून आणलेला प्रसंग व विद्यार्थी यांच्यात होणाऱ्या आंतरक्रियेला डॅश म्हणतात. अध्यापनात अध्यापकाने हेतुपुरस्सर घडवून आणलेला प्रसंग विद्यार्थी यांच्या होणाऱ्या आंतरक्रियेला शैक्षणिक अनुभूती असे म्हणतात. प्रेक्षकाने आपल्या मनातील आशयास सुसंघटितपणे तयार करणे यास डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे प्रेक्षकाने आपल्या मनातील आशयास सुसंघटितपणे तयार करणे यास सांकेतीकरण म्हणतात. प्रक्षेपणात्मक साधनांचे जनक कोणास म्हटले जाते? प्रक्षेपणात्मक साधनांचे जनक सिगमंड फ्रॉइड यांना म्हटले जाते. ज्ञानरचनावादाचे प्रकार कोणते? ज्ञानरचनावादाचे प्रकार, तर याचं उत्तर आहे बोधात्मक, सामाजिक व समूळ. यशस्वी अध्यापन म्हणजे डॅश होय. यशस्वी अध्यापन म्हणजे परिणामकारक अध्ययन होय. इष्ट दिशेने बदल घडवून आणण्यासाठी नियोजनपूर्वक योग्य प्रसंग सादर करणे म्हणजे डॅश होय. इष्ट दिशेने बदल घडवून आणण्यासाठी नियोजनपूर्वक योग्य प्रसंग सादर करणे म्हणजे अनुभूती होय. डॅश हे व्यक्तीला जन्मापासून मृत्यूपर्यंत विविध अनुभव देणारे महत्त्वाचे प्राथमिक स्तरावरील केंद्र आहे. डॅश हे व्यक्तीला जन्मापासून मृत्यूपर्यंत विविध अनुभव देणारे महत्त्वाचे प्राथमिक स्तरावरील केंद्र आहे. तर याचं उत्तर आहे कुटुंब. पियाजेच्या मते बौद्धिक विकासाची पायाभूत बाब कोणती? तर याचं उत्तर आहे परिपक्वता. अनुकरण पद्धतीचा जनक कोणास म्हटले जाते? अनुकरण पद्धतीचा जनक हेगार्टी यांना. बुद्धिमंथन पद्धतीची मांडणी कोणी केली? बुद्धिमंथन पद्धतीची मांडणी ॲलेक्स ऑसबॉर्न यांनी केली आहे. एक निरीक्षण दुसऱ्या निरीक्षणापासून किती वेगळे आहे हे पाहण्याचे उपयुक्त साधन, उपयुक्त मापन म्हणजे डॅश होय. एक निरीक्षण दुसऱ्या निरीक्षणापासून किती वेगळे आहे हे पाहण्याचे उपयुक्त मापन म्हणजे प्रमाण विचलन. डॅश हे अनुभव देण्याचे एकमेव औपचारिक केंद्र आहे.
शाळा. पूर्वशालेय अवस्था कोणत्या अवस्थेला म्हणतात? पूर्वशालेय अवस्था पूर्व बाल्यावस्थेला. नससंस्थेच्या दोन नसपेशीमधील कोणत्याही प्रकारचे संदेश म्हणजे डॅश होय, म्हणजे चेतासंप्रेषण होय. व्यक्तीच्या वर्तनाला इष्ट वळण लावण्याच्या दृष्टीने शाळेतून डॅश दिले जातात. व्यक्तीच्या वर्तनाला इष्ट वळण लावण्याच्या दृष्टीतून दृष्टीने शाळेतून अनुभव दिले जातात. Thought and Language, Thought and Language हे पुस्तक कोणी लिहिले? वॅगोटस्की यांनी. संकल्पनात्मक प्रणाली प्रतिमानाचे निर्माते कोण आहे? David Hunt. अध्ययन सुयोग्य, सुलभ व सुकर होण्यासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे डॅश होय. अध्ययन सुयोग्य, सुलभ व सुकर होण्यासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे अध्यापन होय. क्रमान्वित अध्ययनाची कल्पना डॅश यांनी मांडली. क्रमान्वित अध्ययनाची कल्पना स्किनर यांनी मांडली आहे. डॅश व त्यांच्या सहकाऱ्यांनी बौद्धिक क्षेत्रातील उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण केले आहे. तर याचं उत्तर आहे डॉक्टर बेंजामिन ब्लूम व त्यांच्या सहकाऱ्यांनी बौद्धिक क्षेत्रातील उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरण केले आहे. डॅश हे संप्रेषणातील विचार व कल्पनेचे उगमस्थान आहे. प्रेषक हे संप्रेषणातील विचार व कल्पनेचे उगमस्थान आहे. संप्रेषण प्रक्रियेत डॅश हा मुख्य ग्राहक ठरतो. विद्यार्थी. संप्रेषण प्रक्रियेत विद्यार्थी हा मुख्य ग्राहक ठरतो. कोणत्याही मुलाला योग्य व आदर्श नागरिक बनवण्याची प्रक्रिया म्हणजे डॅश होय. सामाजीकरण. अपेक्षित क्षमता विद्यार्थ्यांच्या अंगी विकसित झाल्या किंवा नाही हे निश्चित करण्यासाठी केलेले मूल्यमापन म्हणजे डॅश मूल्यमापन.
तर याचं उत्तर आहे क्षमताधिष्ठित मूल्यमापन. विद्यार्थ्याच्या वर्तनातून आपण अध्ययन निष्पत्ती अपेक्षितो त्यास डॅश असे म्हणतात. तर विद्यार्थ्याच्या वर्तनातून आपण अध्ययन निष्पत्ती अपेक्षितो त्यास शैक्षणिक उद्दिष्टे असे म्हणतात. मनापासून विशिष्ट हेतुपूर्तीसाठी स्वीकारलेली व सामाजिक पर्यावरणात पार पाडलेली कृती म्हणजे प्रकल्प होय, अशी व्याख्या कोणी केली? मनापासून विशिष्ट हेतुपूर्तीसाठी स्वीकारलेली व सामाजिक पर्यावरणात पार पाडलेली कृती म्हणजे प्रकल्प होय, अशी व्याख्या केली आहे किलपॅट्रिक यांनी. प्रभुत्व संपादनाची कल्पना कोणी मांडली? प्रभुत्व संपादनाची कल्पना बेंजामिन ब्लूम यांनी मांडली आहे. डाल्टन पद्धतीची मांडणी कोणी केली? डाल्टन पद्धतीची मांडणी हेलन पार्कहर्स्ट यांनी केली. शिक्षण या शब्दाला का असा प्रश्न विचारला असता डॅशचा बोध होतो. तर याचं उत्तर आहे शिक्षण या शब्दाला का असा प्रश्न विचारला असता उद्दिष्टांचा बोध होतो.